निवडणुकीच्या प्रचार निमित्त उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे आमदार मान्य बाळासाहेब उपस्थित आता ज्यांनी आपलं मन केलं ते हनुमंतराव जिल्हा मध्यवर्ती बँकेत आमचे सहकारी महेंद्र आप्पा जे बापू उपस्थित वैभवदादा पोदाले बाळासाहेब बापू उपस्थित सर्व मान्यवर प्रत्येकाची नावं घेणं हे वेळ परवानगी देत नाही उपस्थित ह्या ठिकाणी पलूस नगरीच्या सर्व मतदार बंधू भगिनी मित्र आपण हे सगळ्यांना भाषण करायची संधी दिली जाणून बुजू कारण आम्ही कुणी येऊन तुम्हाला सांगितलं कारण आम्ही या मतदारसंघाचे नेतृत्व जरी करत असलो बाळासाहेब इथले आमदार आहेत आप्पा तालुक्यातले नेते आहेत पक्षाकडनं हनुमंतराव इथं आलेले आहेत मी बापू खासदार आहे तरी शहरातले आम्ही नाही ही वस्तुस्थिती आहे शहरातल्या लोकांचं ह्या पॅनल बद्दल काय मत आहे हे आम्हाला ऐकणं आणि तुम्हाला ऐकून जास्त महत्वाचं होतं पण दोन मिनिटं आम्ही कमी बोललो तरी चालेल पण त्यांनी बोलणं गरजेचं होत आणि त्यांनी एवढे छान भाषण केली तर खर तर आम्ही कुठेतरी भाषणात कमी पडतो असं आम्हालाच वाटायला लागलाय आम्हीच आम्हाला लाजवेल अशी भाषण सगळ्यांची झालेली जे कदाचित मुद्दे आम्हाला मांडता आले नसते ते मुद्दे त्यांनी प्रभावापणे मांडले कारण त्यांनी ह्या नगर परिषदेचा गेल्या पाच सात वर्षाचा पाच वर्षाचा काळाचा अनुभव जवळ घेतलेला आहे अर्थातच या पाच सात वर्षाच्या काळात पलूस नगरीनं खूप मोठी मोठी लोक गमावली उदाले दादा गेले आज अमर भाऊ इनामदार गेले खाशाबांना दळवी गेले सदामते गेले आपले विरोध जरी असले तरी आज बापूराच सुद्धा निधन झालं मोठी मोठी माणसं गेली मात्र ह्या निवडणुकीत त्या प्रत्येक कुटुंबातलं कुणी ना कुणी ह्या ठिकाणी उमेदवारी करते आणि उमेदवारी करत असताना त्या सहानुभूतीवर आम्हाला मतदान करा असं बोलायचा प्रयत्न कुणीही करत नाही आमच्याकडे प्रत्येक ह्या नगर पं परिषदेचं आणि सुरुवातीला जुन्या ग्रामपंचायतीच्या ह्या शहराच्या ह्या नगरीच्या विकासासाठी म्हणजे मुंडादाची गोंदिलांपासून उपस्थित आहेत उदाल्यांचे वंशज इथं उपस्थित आहेत या सगळ्यांनी ह्या शहरासाठी काही ना काही आपलं योगदान दिलं आणि बाळासाहेबांना ही खरंच अडचण होती की ही उमेदवारी द्यायची कुणाला आणि म्हणून त्यांनी शहरातल्या लोकांनी आपल्या भाषणात सुरुवातीला सांगितलं मला वाटते केडी साहेबांनी सांगितलं की बाळासाहेबांनी स्वतः त्या दिवशी मी पलुसलाच होतो आमच्याही काय मुलाखती चालू होत्या बाळासाहेब म्हटलं अजून थोडी मुलाखती चालणार मी म्हटलं आता कुठल्या ते म्हटलं मी जवळजवळ हजारभर लोक प्रमुख लोक डॉक्टर असतील इंजिनियर असतील दुकानदार असतील व्यापारी असतील असे वे वेगवेगळ्या वे स्तरातले लोक इथं बोलवली आहेत आणि त्यांच्यातनं आपण नाव काढायचं सगळ्यांचा विचार घेतला आणि सगळ्यांचा विचार घेतल्यावर आपण निर्णयाला आलो कि पुला पुदालेंच्या सूनबाई सून म्हणून त्या इथं आल्या मोठ्या घरात त्यांना यायची संधी मिळाली निवांत राहता आलं असत आयुष्या मात्र तर असत स्वतः आपण ज्या ठिकाणी आलो तिथं आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे ह्या नात्यानं शाळेचा कारभार बघितला मुलांकडे त्यांच्या पालन पालकांकडे लक्ष दिलं आणि ह्या येणाऱ्या पाच वर्षात कारण थेट नगराध्यक्षपद असलं म्हणजे पाच वर्ष नगराध्यक्षपद आपण सांभाळायचं कुणाला तरी अडचणीच्या काळात मदत करायची आणि कारभार चालत असताना मागणं कुणी रिमोटने आपल्याला चालवू नये असा कारभार त्यांना करावा लागणार हे सगळ्यांचं मत आलं की संजीवनी वहिनीच त्या समर्थपणे चालवू शकतील म्हणून त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली कुणी नाराज झाला नाही प्रत्येक जण आपलं या ठिकाणी कामाला लागलं मध्येच आता मागची लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेला सगळ्याच गटाने मला पाठिंबा दिला पक्ष वगैरे मंत्रा बाजूला ठेवून सगळ्यांनी पाठिंबा दिला त्या आपल्या गावच्या पुढारी त्यांनी मला विरोध केला आमचे घरचे त्यांचेही संबंध खूप चांगले आहेत मी त्यांना विचारलो तुम्हाला काय झालं मला तेच येत ते ते आहेत ते ते म्हणून मी हिता एकंदरीत विरोधकांची परिस्थिती बघितली तर फक्त विरोधाला विरोध करायचा हा एवढंच राजकारण गेले कित्येक वर्ष ह्या पलूस लग्नीत सुरू फक्त विरोधाला विरोध समोरचा चांगला काम करत असला मी सुद्धा विरोधात होतो एखाद्या खासदारांनी माझी खासदारांनी काम चांगले केलं तर आम्ही स्वतः चांगलं बोलत होतो हो चांगलं केलं पण जर आपल्या राजकारणच विरोधाला विरोध म्हणून असेल अशा लोकांना जर ह्या शहराचं नेतृत्व दिलं तर ते काम करू शकतील का एखादा नगरसेवकाच्या वर्डात चांगलं काम कोणते करत असला समजा निवडून येताना चुकून दुसरा माणूस निवडून आला आणि नगरसेवक म्हणून काँग्रेसचा एखादा काम करत असला तर नगराध्यक्ष काम होऊ देणार को काय म्हणणार काका नगराध्यक्ष विरोधाला म्हणून आमचा विरोध आहे म्हणणार काम अडवणार असं नेतृत्व पलुषच्या आपल्या ह्या शहराने पुढे आणू देता कामा नये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगतील राज्यात काय चाललंय आणि तिजोरे आमच्या हातात आहेत पैसे आम्ही देणार आहे बाळासाहेब रोज तर आपण पेपरला बातमी वाचतोय काल दिल्लीत बैठक झाली राष्ट्रवादीचे खासदार गेलेच नाहीत तिसरच्या किल्ल्याच्या हातात राहणार आहेत का अशी त्या राष्ट्रवादीचे झाले परिस्थिती मग उद्या सत्ताच गेली तर मग कुठल्या समोर उड्या मारणार एक मात्र गोष्ट पक्की आहे कि पुढचे चार वर्ष ह्या शहराचा आमदार असणार आहे विश्वजीत कदम ह्या शहराचा खासदार असणार आहे विशाल पाटील तिथं वर काय दे ते सत्तेत असू देत नसू देत आमची दोघांची जोडी ही आमदार खासदार म्हणून ह्या ठिकाणी सत्तेत राहणार आहे आणि तुम्ही आमच्या संजीवनी वहिनींना त्यांच्या सोबत उभे असलेल्या वीस लोकांना तुम्ही निवडून द्यायचं आहे आम्ही तुम्हाला शब्द देतो त्यांच्या बरोबरीनं आम्ही राबला विधानसभेचे प्रश्न असतील जिथून कुठला निधी आणायचा आहे कुणाचीही सत्ता असू दे कुणीही आमदार असू दे कसा निधी खेचून आणायचा वेळ प्रसंगी भांडायचं लढायचं ते विश्वजित कदमांना कळते कसं आणायचं हे कळतंय ठीक आहे आता आणल्यावर जाहीर करताना कुणाच तरी नाव घ्या लागत असेल मंत्र्यांना ते घेऊ देत कदाचित आणलेला निधी आम्ही आणि हजारो कोटीचा निधी आणू कोणतरी क्रेडिट मारायला घेणार पण निधी येणार कारण सक्षम आमदार तुम्ही या ठिकाणी निवडून दिला <प्थाँगा> आणि दिल्लीत सुद्धा तुम्ही लोकांनी मला आवाज दिला म्हणून तुमच्या लोकांच्या प्रेमामुळे मला आवाज मिळाला म्हणून आज त्या ठिकाणी दिल्लीत बलूस कडेगावच्या सुद्धा प्रश्नांचा वाचा फोडायचा काम हे विशाल पाटलांनी केलेलं आहे लागेल ती गरजेला जे गरज लागेल ती त्या दिल्लीत मी भांडायला तयार आहे आमची जबाबदारी आम्हाला दाखवायचं आहे लोकांनी आम्हाला दोघांनी प्रे, दोघांना प्रेम दिलं आम्हाला दोघांना निवडून दिलं आमची जबाबदारी आहे की ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणून तुमचा विकास केला पाहिजे आमच्या दोघांना जबाबदारी आहे आणि ह्या जबाबदारी आम्ही लांब पळणार नाही आम्हाला फक्त साथ पाहिजे की ह्या शहराला संजीवनी वैनी सारख्या चांगल्या दक्षाची साथ फक्त आम्हाला पाहिजे आणि ती साथ आम्हाला देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्या ह्या पॅनलला चिन्हावर हातच पुढे आपल्या सगळ्यांना वाचू शकेल पुरोगामी विचार ह्या जिल्ह्यात कदम साहेबांनी कधी सोडलेला नाही कधी सोडला वसंत दादांनी कधी सोडला नाही आपण ह्या विचाराशी ठाम आहे आणि ह्या पलूस कडेगाव मतदारसंघाने आजपर्यंत काँग्रेसच्या पाठीशीच राहून प्रेम दिलेलं आहे ते असंच द्यावं असं मी या ठिकाणी विनंती करतो अजून बाळासाहेब बोलणार आम्हाला पुढे जाईल मी आपलं भाषण भाषणावरती घेतो नमस्कार धन्यवाद दादा यानंद